मुंबई नागपूर हायवेवर वाहनधारकांना प्रचंड त्रास देणारे खड्डे अखेर बुजवले गेले आहेत. पण हे काम प्रशासनाने केलेले नाही, तर पुढाकार घेतलाय मृत्युंजय ग्रुपने. 2 ऑक्टोबर राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त मृत्युंजय ग्रुपने सामाजिक बांधिलकी जोपासत हा उपक्रम राबवला. दगड व माती टाकून रस्त्यावरील खड्डे बुजवल्याने आता वाहनधारकांचा प्रवास अधिक सुरक्षित आणि सोयीस्कर झाला आहे. बऱ्याचदा आपण पाहतो की काही ठिकाणी केवळ गांधीजींच्या प्रतिमेसमोर फुलपुष्पहार अर्पण करून फोटो काढले जातात आणि सोशल मीडियावर व्हायरल केले जातात. पण खऱ्या अर्थाने गांधी जयंती साजरी करायची असेल तर ती अशा प्रकारे समाजासाठी उपयुक्त काम करून मृत्युंजय ग्रुपने दाखवून दिली आहे. स्थानिक नागरिक आणि वाहनधारक यांनी या उपक्रमाचं मनापासून स्वागत करत मृत्युंजय ग्रुपचे आभार मानले आहेत.